बनावट नोटातील आरोपींच्या नातेवाईकांची चौकशी. कोल्हापुरातील बडतर्फ पोलिसाचे व्यावसायिक भागीदार रडारवर. सुमारे एक कोटींच्या बनावट नोटा छापून त्या खपवण्याच्या प्रयत्नातील टोळीच्या नातेवाईकांची चौकशी मिरज पोलिसांकडून केली जाते आहे. त्यांची बँक खाती आणि गेल्या वर्षभरातील मालमत्ता खरेदीची माहिती घेतली जाते. गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार बडतर्फ पोलीस हवालदार इब्रार आदम इनामदार याच्या व्यावसायिक भागीदारांचा गैरकृत्यांमध्ये सहभाग असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे त्यांची चौकशी होण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली जाते आहे. सिद्धलक्ष्मी अमृततुल्य चहा या नावाच्या चहाच्या व्यवसायाची फ्रँचायझी देणारा बडतर्फ पोलीस हवालदार इब्रार इनामदार यांनी सिद्धलक्ष्मीच्या कार्यालयात कोट्यावधी रुपयांच्या बनावट नोटा छापल्याचं उघडकीस आले. मिरज पोलिसांनी या रॅकेटचा पर्दाफाश केल्यानंतर तपासात त्याची व्याप्ती वाढत असल्याचं दिसत आहे. नोटांची छपाई करणाऱ्या तिघांसह या विविध ठिकाणी खपवणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. यातून बनावट नोटांचे कोल्हापूर आणि मुंबई कनेक्शन समोर येते. अटकेतील आरोपींनी बनावट नोटांमधून मोठी कमाई केल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. त्यासाठी त्यांच्या बँक खात्यासह नातेवाईकांची चौकशी केली जात आहे. नातेवाईकांची बँक खाती, गेल्या वर्षभरात त्यांनी केलेली जंगम आणि स्थावर मालमत्तेची माहिती घेतली जाते आहे. काही नातेवाईकांचे जबाब नोंदवले जाणार आहेत, अशी माहिती मिरज पोलिसांनी दिली. Bureau report, S B N Marathi, Miraj.